तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? बरे आहात ना? तुम्हाला वॉच टाईम वाढवायचा आहे यूट्यूब चॅनलचा, पण तुमचं बी कसंही सरळ झालं, सबस्क्राईब झालं, पण वॉच टाईमच राहून गेला. तर मित्रांनो, तुम्ही बी एक काम करा, मोठे व्हिडिओ टाका. छोटे व्हिडिओ शॉर्टच्या नका नादी लागू. शॉर्ट आता तुमचे सबस्क्राईब झालेत ना चांगले, मग मोठे व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ टाका. सबस्क्राईब तुम झाले चांगले 10 म्हणजे 1000, बस. तुम्ही आता ते सोडून द्या शॉर्ट व्हिडिओचं, कारण त्यांना काही तुमचे फक्त व्हिडिओ हे येणार, यूज येणार आणि सबस्क्राईब वाढणार. नंतर तुम्हाला जर मॉनिटाईज करायचं असेल ना तुम्हाला, तर मोठे व्हिडिओ टाका लागणार. तर मोठे व्हिडिओशिवाय पर्याय नाही, त्याशिवाय वॉच टाईम नाही वाढणार. आणि मेन गोष्ट अजून तुम्हाला चांगलं वाढायचं असेल ना, लाईव्ह स्ट्रीम करा. लाईव्ह स्ट्रीम 1 घंटा 2 घंटे जर लाईव्ह स्ट्रीम केली ना तुम्ही यूट्यूब चॅनलला, तुमचं बघा पक्का होऊन जाईल मॉनिटाईज. तसं केल्याने होऊन जातो वॉच. म्हणजे मी आहे का बरेच चॅनल बघितले आहेत, त्यांचा व्हिडिओ एक बी व्हायरल नाही ना, शॉर्ट व्हायरल नाही ना ते फक्त लाईव्ह स्ट्रीमला त्यांचे मस्त यूज आहेत. काही काहीला 1000, 2000, 3000 असे मोठे व्हिडिओ, चांगले व्हिडिओला लाईव्हला यूज आहे. म्हणून मी नोटीस केलं की यांचं एक बी चॅनल असं व्हिडिओ व्हायरल नाही, काय नाही, मोठा ब्लॉग व्हिडिओ बी व्हायरल नाही, कुठलाच नाही. मग याला झालं कसं असं की मॉनिटाईज? तर नंतर त्याच्याला लाईव्हमध्ये विचारलं मी, भाऊ तुमचं कसं काय झालं मॉनिटाईज? त्याचा प्रश्न एकच आला मला की लाईव्ह स्ट्रीम करतो मला मी, एक एक घंटे, दोन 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 घंटे लाईव्ह स्ट्रीम करतो मला, त्याच्यानंतर मग हे चॅनल मॉनिटाईज झाले म्हणला. त्याच्याकडून बी वॉच टाईम भेटते म्हणला, ह्याच्याकडून भेटते. आता तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलं लाईव्ह स्ट्रीमनं वॉच टाईम वाढतो का हे ते, ते तुम्हाला सांगणार काय बघा, तिथं म्हणणार वाढत काय, कोणी म्हणणार वाढतंय, कोणी म्हणणार वाढत नाही. मग ते असे नाही वाढतं बा लाईव्ह वॉच टाईम, मला माहिती. बरेच रिटर्न बघितले मी, त्यांचा वॉच टाईम चांगला वाढला आहे. तर मित्रांनो, सांगण्याचं एवढं आहे की कुठल्या फेक फेक ॲपद्वारे त्याचं वॉच टाईम नका वाढू. फेक ॲपद्वारे ह्याच्याद्वारे काय फायदा नाही वॉच टाईम वाढवून. तुम्ही वाढवतान, मॉनिटाईजला करा जातान, मॉनिटाईज करतान, पण तरी काय होणार नाही मॉनिटाईज. त्याच्यामुळे एकच म्हणतो, मेहनत करा, मेहनतशिवाय पर्याय नाही. तुम्ही जर आता बघा, बरेच यूट्यूब चॅनल आहेत, त्यांचे वर्ष वर्ष झालं मॉनिटाईज चॅनल नाही अजून. स्वतः माझं नाही, मी बघा तुम्हाला स्वतः म्हणतो माझं नाही, मी पण तेच करते. आता मला कळायला लागलं की कसं होणार कसं नाही. त्यामुळं कुठल्या फेक ॲप कोणी म्हणा मला पैसे दे बाबा, मी तो करून देईन वाटतं, मला फोन करा करून देईन. काही जण करतात फेक ॲप घेतात, वेबसाईटला आपल्या प्रोफाईलच्या व्हिडिओची लिंक कॉपी करतात, जातात पण लिंक करून मग ते व्हिडिओ बघतात, त्यांना वाटते होतं वाढतं इथून, पण ते वाढून फायदा नाही, वाढन बी, पण जेव्हा तुम्ही मॉनिटाईज करता ना यूट्यूब त्याला कळन की आपले यूज नाहीच आहे, सगळं बाहेर चाललेलं आहे. त्याच्यामुळं काय फायदा नाही. मेहनत करा, मेहनतशिवाय पर्याय नाही. तर माझं बी आहे, बघू आता काय होतं आहे, करतोय मेहनत.